आज आपण खानदेशची स्पेशल अशी दशमी, तिखट दशमी आणि त्यासोबत अगदी छान झणझणीत असे दोन प्रकारचे ठेचांची रेसिपी आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुम्ही बघू शकाल आपले ठेचे जेवढे चविष्ट झाले तेवढी चविष्ट आपली तिखट दशमी देखील अगदी छान अशी तयार आहे. बराच काळपर्यंत तशीच मऊ आणि अगदी चविष्ट अशी आपली दशमी कशी बनवायचं ते आता आपण बघूया. त्यासाठी सर्वात आधी इथे एका भांड्यामध्ये मी गव्हाचं पीठ घेतले, आपलं रेग्युलर गव्हाचं पीठ घेतले. आपल्याला कितपत दशमी बनवायचं आहे त्यानुसार आपण गव्हाचं पीठ घ्यायचं. इथे कमीत कमी आठ ते दहा आपल्या दशम्या तयार होतील इतपत मी गव्हाचं पीठ घेतलं आहे. लगेच त्याच्यामध्ये एक वाटी आपण ज्वारीचं पीठ हे घातलं आहे. जर आपल्याकडे ज्वारीचं पीठ नसेल तर बाजरीच्या पिठाचा वापर केला तरी काही हरकत नाही, त्यामुळे खूप छान अशी आपली मऊ दशमी तयार होते. त्यानंतर लगेचच याच्यामध्ये अंदाजाने आपण अर्धा वाटी बेसन पीठ हे घातले. त्यानंतर लगेच याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा, कांदा जेवढा शक्य तेवढा अगदी बारीक चिरून यामध्ये घाला, जेणेकरून आपली दशमी ज्यावेळेस आपण लाटायला घेऊ त्यावेळेस ती अजिबात फाटणार नाही. लगेच इथे एक चमच्यावर बारीक ठेचून घेतलेला लसूण, अगदी थोडेसे जिरं आणि एक चमचा ओवा हातावर घेऊन ह्या पद्धतीने आपण क्रश करून यामध्ये टाकणार आहोत. त्यामुळे खूप छान फ्लेवर आपल्या दशमींना हा येईल. लगेच आवडीनुसार लाल तिखट, आपल्याला कितपत तिखट हवे त्यानुसार लाल तिखट अगदी छान कलर येण्यासाठी लगेच याच्यामध्ये आपण हळद हे टाकून घेऊया. लगेच याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ हे घालणार आहोत. मिठाचं प्रमाण आपल्या अंदाजाने योग्य प्रमाणात आपल्याला कसं हवं आहे त्यानुसार मीठ हे आणि लगेच छान अशी चटपटीत थोडीशी आंबट अशी चव येण्यासाठी याच्यामध्ये एक वाटी मी दही हे घातले. जर आपल्याला दह्याचा फ्लेवर आवडत नसेल किंवा आपल्याकडे नसेल, स्किप केलं तरी काही हरकत नाही. आणि आता हे जे आपण दही वापरलं आहे ते कमी आंबट वापरा, जेणेकरून अगदी फ्रेश दही वापरा. आंबट दही वापरल्यामुळे दशमींचा वास देखील येऊ शकतो. त्यानंतर अगदी थोडंसं तेल घालून याला व्यवस्थित मिक्स करून घेणार. संपूर्ण जे आपण इन्ग्रेडियंट्स यामध्ये टाकले आहेत ते व्यवस्थित पिठाला चोळून घ्या, त्यामुळे एकसारखी चव आपल्या दशमींना येईल. ह्या पद्धतीने मी आता पिठाला संपूर्ण वस्तू ह्या व्यवस्थित चोळून घेतले आणि त्यानंतर लगेच अगदी थोडं थोडं पाणी घालत आपण नेहमी कणिक मळतो तसं अगदी मऊसूत आपण कणिक मळून घेणार आहोत. अगदी जास्तीही देखील सैलसर कणिक ही मळून घेऊ नका. आज आपण जी दशमी बनवणार आहोत, जर आपण तिला बराच काळपर्यंत किंवा अगदी छान अशी आपल्याला मऊसूत दशमी बनवून घ्यायची असेल तर योग्य प्रमाणात आणि योग्य साहित्यात आणि योग्य पद्धतीने जर आपण कणिकही मळली तर अगदी छान अशी आपली दशमीही तयार होते. तर ह्या पद्धतीने आपलं पीठ हे मळून तयार झाले. लगेच आपण यासोबत खाण्यासाठी झणझणीत thecha कसा बनवायचा ते आता आपण बघणार आहोत. त्यासाठी इथे एक पॅन गरम करून घेतलाय. पॅन गरम करून झाल्यानंतर लगेच आपल्याला कितपत thecha बनवायचा आहे त्यानुसार यामध्ये मिरच्या हे आपण टाकून घ्यायचा. आता thecha बनवताना कधीही मिरची ही डायरेक्ट अख्खी वापरू नका. जसजसे आपली मिरची भाजत भाजते तस तशी ती फुटायला सुरुवात होते आणि त्याच्यातल्या बिया ज्या आपल्या अंगावर उडतात, म्हणून कधीही एका मिरचीचे दोन ते तीन तुकडे तयार करून घ्या ह्या पद्धतीने आणि त्यानंतरच त्याला भाजायला घ्या. आपली मिरची ही लवकर मऊसूत आणि आपली मिरची लवकर भाजण्यासाठी आपण याच्यामध्ये अगदी थोडंसं तेल हे टाकून घ्यायचं. तेल टाकल्यानंतर मंद आचेवरती छान मिरची मऊ पडेपर्यंत आता आपण हिला भाजून घेणार. कलर देखील तिचा बदलला आहे आणि मऊ देखील आपली मिरचीही झाली, म्हणजे अगदी परफेक्ट अशी आपली मिरची ही भाजून तयार झाली. जर आपली मिरची भाजताना थोडी कधी कच्ची राहिली तर त्यामुळे जो आपला खुडा आहे तो चिकट तयार होतो आणि चवीत देखील त्याचा फरक पडतो. ह्या पद्धतीने आपण मंद आचेवरती मिरची ही भाजून घेतली. त्यानंतर लगेचच गॅस हा बंद करायचा आणि हा ज्या आपल्या भाजलेल्या मिरच्या आहेत त्यांना आता आपण पूर्णपणे गार ह्या करून घेणार आहोत. मिरची आपली पूर्णपणे गार झाल्यानंतर लगेचच मिरच्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण टाकून घेतली. त्यानंतर लगेच याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ, अगदी भरपूर असा लसूण आणि आवडीनुसार कमी जास्त आपण यामध्ये जिरे हे घालणार आहोत. जर आपण या अगदी गरम गरम मिरचीचा thecha तयार केला तर त्यामुळे काय होतं, आपला जो thecha आहे अगदी चिकट तयार होतो आणि त्यामुळे आपल्या ठेच्याची चव देखील बिघडते. म्हणून मिरची पूर्णपणे गार होऊ द्या, त्यामुळे खूप छान असा जाडसर आणि अगदी परफेक्ट आपला खुड्याचे जे खुड्याला जे टेक्स्चर हवं असतं ते अगदी परफेक्ट ते येतं. तर मिरची मी पूर्णपणे गार झाली आहे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून त्यामध्ये लसूण, अगदी थोडंसं जिरं, चवीनुसार मीठ घालून मिक्सरला म्हणजे मिक्सर चालू बंद करत आपण छान जाडसर असं याला वाटून घेतलंय. अगदी परफेक्ट असा आपला झणझणीत खानदेशी पद्धतीचा अगदी साधा सोपा आणि अगदी चविष्ट असा thecha हा तयार झाला. आता आपला ठेच्याचा एक प्रकार तयार झाला आहे. आता याच्यातनंच थोडासा thecha वापरून आपण आता दुसरा प्रकार हा तयार करून घेणार आहोत. त्यासाठी साईडला गॅसवरती एक पॅन गरम करून घ्या. जो आपण मिरची भाजून घेतला तोच पॅन मी घेऊन त्याच्यामध्ये एक चमच्याभर तेल हे गरम करून घेतले. त्याच्यामध्ये आपल्याला कितपत तेल हवे आपल्या अंदाजानुसार आपण तेलाचा वापर करून घेऊ शकतो, जास्ती कमी. तर तेल हे तापल्यानंतर लगेच याच्यामध्ये मी दोन ते तीन चमचे thecha आपण टाकून घ्यायचा. हा टाकल्यानंतर मंद आचेवरती छान खमंग होईपर्यंत आपण आता ह्या तेलामध्ये पहिले हा thecha परतून घेणार आहोत. लगेच आपल्याला अजिबात दाण्याचं कूट टाकून घेण्याची गर्दी करायची नाही, त्यामुळे काय होतं thecha हा व्यवस्थित भाजून होत नाही आणि थोडासा त्याच्यात चवीत फरक पडतो. म्हणून अशा पद्धतीने मी मंद आचेवरती thecha हा छान परतून घेतला आहे आणि त्यानंतर लगेच आपण शेंगदाण्याचं कूट आपण टाकून घेणार आवडीनुसार. आपण मीठ अधिक thecha करताना वापरलं आहे म्हणून इथं फक्त थोडंसं आपण शेंगदाण्याचं कूट वापरलं आहे, त्याची चव यायला त्याला चव यायला पाहिजे म्हणून अगदी थोडंसं मीठ घालून त्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि अगदी छान खमंग होईपर्यंत आपण हा thecha आहे तो या त्या परतून घेणार आहोत. जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ अपलोड केले तर सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. अगदी परफेक्ट असा आपला दुसऱ्या प्रकारचा thecha देखील तयार झाला आहे. लगेच आता आपण दशमी ही लाटायला घेऊया. ह्या पद्धतीने आपण दोघीही हातांना थोडं तेल लावून घ्यायचं आणि लगेच आपण अगदी मध्यम आकाराचा गोळा घेऊन त्या गोळ्याला पुन्हा आणखी आपण थोड्या वेळपर्यंत या पद्धतीने चोळून घ्यायचं आणि लगेच आपण गव्हाचं पीठ लावून आता याची दशमीही लाटून घेणार. आवडीनुसार आपण दशमी लहान, मोठी, जाड, बारीक आपल्याला हवे तसे आपण तयार करून घेतली, लाटून घेतली तरी काही हरकत नाही. तर अजिबात तेल वगैरे न लावता पीठ लावून आपण ही अगदी छान बारीक अशी दशमीही लाटून घेणार. जशी आपण पोळी पूड करून तेल लावून लाटून घेतो त्या पद्धतीने देखील आपण लाटून घेतली तरी काही हरकत नाही आणि डायरेक्ट फक्त पीठ लावून लाटून घेतली दशमी तरी काही हरकत नाही. आता आपली अगदी परफेक्ट अशी दशमी ही तयार झाली. लगेच हिला आता शेकून घेऊया. तर दशमी शेकण्यासाठी साईडला तवा गरम करून घेतले. तव्याला लगेच आपण तेल लावून घेणार आहोत. बटर लावून किंवा तूप लावून आपल्या आवडीनुसार बटर, तूप, तेल लावून भाजून घेतली, शेकून घेतली तरी काही हरकत नाही. दोघीही साईड आपण अगदी छान खमंग होईपर्यंत आता ही दशमी ही शेकून घेणार आहोत. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ अपलोड केले तर सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन ही मिळेल. या पद्धतीने आपण दोघीही साईडने अगदी भरपूर असं तेल लावून ही आता दशमी ही भाजून घेऊया. याच पद्धतीने आता आपण संपूर्ण दशमी ह्या तयार करून घेणार आहोत. जर आपल्याकडे थालीपीठचं भाजणी वगैरे नसेल किंवा काहीतरी आपल्याला चटपटीत खावं असं वाटत असेल तर आपण या पद्धतीने मिक्स डाळीचे सॉरी मिक्स पिठाचे अगदी झटपट पद्धतीने दशमी करून आणि खुळा बनवून अगदी छान असे आपण लगेच खाऊन घेऊ शकतो. अगदी परफेक्ट अशी आपली दशमी ही तयार झाली. चला आपण ह्याच पद्धतीने आता संपूर्ण दशमी तयार करू. तर त्याच पद्धतीने मी संपूर्ण दशमी तयार करून घेतला आहे. आपला अगदी छान झणझणीत खानदेशी पद्धतीचा खुळा सॉरी <laughs> thecha आणि दशमी ही तयार झाली. तुमच्याकडे ठेच्याला काय म्हटलं जातं नक्की मला सांगा. आमच्याकडे ठेच्याला खुळा म्हटलं जातं, तर कमेंट्स करून नक्की कळवा. तर अगदी परफेक्ट असे आपले छान अशी मऊसूत अशी दशमी ही तयार आहे.